PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
11 तारखेच्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्यासाठी सांगोला तालुक्यातील तमाम जनता, स्वर्गीय आबासाहेबावर प्रेम करणारी, चार चार पिढ्या या ठिकाणी प्रेम करणारी ही जनता रखरखत्या उन्हामध्ये या ठिकाणी कोणत्याही अपेक्षा न करता या लावलेल्या वटवृक्षाखाली या ठिकाणी बसलेल्या सर्व जनतेचं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.
मीटिंगचे अध्यक्ष बनकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले तुमच्या आमच्या मनातले आमदार बाबासाहेब देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले पक्षाचे चिटणीस दादाशेठ बाबर, तमाम तालुक्यातून आलेले सगळे कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, या ठिकाणी गेल्या 3-4 दिवसामध्ये जे पत्रक काढून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या आणि पक्षाच्या माध्यमातून जे वादळ उठलंय त्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, ते वादळ काहीही नाही. आबासाहेबांनी या ठिकाणी जी शिकवण घालून दिली त्या शिकवणीच्या पाठीमागे आपण सर्वजण उभा राहायचं आहे. आम्ही तळागाळात काम करत असताना या ठिकाणी सांगायचं एवढंच आहे की सगळ्या जनतेने ठरवलंय बाबासाहेब देशमुख आमदार होणार आहे, त्यात तेल मात्र शंका नाही. कुठं हंगिरगा असेल, राजुरी असेल, हटकर समाजातली सगळी कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना सांगून आणि सगळ्यांनी मनानंच ठरवलंय की या ठिकाणी होणारा आमदार हा बाबासाहेब देशमुख आहे, यात तेल मात्र शंका नाही. सगळ्यांनी गावातील तंटे मिटवून पक्षातच दुफळी या ठिकाणी गाव गट निर्माण झालेले आहेत. ते काय जास्त नाही, नेहमीच आहे, तरी या ठिकाणी सर्वांनी मिळून काम करायचं आहे. होणारा 2024 आमदार आहे, निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो की बाबासाहेब देशमुख हे आमदार होणारच आहेत ही विनंती करतो आणि या ठिकाणी 2 मिनिटाचं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद.
अध्यक्ष डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुख साहेब, या ठिकाणी आम्ही काय कारणास्तव गेल्या पंचवार्षिकला या ठिकाणी आपल्याकडे नव्हतो, पण आता खंडोबा जेजुरीच्या खंडोबाची शपथ घेऊन सांगतो, डॉक्टर बाबासाहेब देशमुख जर असतील तर या तालुक्यातला रामोशी समाज एक ना एक घर तुमच्या बरोबर आहे साहेब.
आम्हाला दुसरं कुठलं नेतृत्व मान्य नाही, आम्ही ते नेतृत्व मान्य करणार नाही. जवळजवळ 17,000 ते 18,000 रामोशी मतदारसंख्या या तालुक्यात. या तालुक्यातला वाडे वस्तीवरला गावगाड्यातला लहान पोरगा आज आमदार कोण असेल म्हणत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार आहेत म्हणतात. म्हणून मी कार्यकर्त्यांना सांगतोय, आपल्याला कोण पाहिजे आमदार? कोण पाहिजे आमदार? हे वादळ आता थांबणार नाही. या वादळाची पूर्वतयारी आजपासून झाली आहे अशी या ठिकाणी मी घोषणा करतोय. सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे. साहेब, कुठलीही काही असू द्या, आम्ही तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून एक धाकला भाव म्हणून रामोशी समाज तुमच्या पाठीचे कायमस्वरूपी उभा राहणार आहे. आमच्या काय व्यथा असतील, अडचणी असतील ते येत्या काळात होतील. तुम्ही आमदार होणार आहे आणि 1000% तुम्ही आमदार होणार आहे. त्याचबरोबर या माझ्याबरोबर आमच्या जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील संतोष भाऊ चव्हाण, सोलापूर जिल्हा अध्यक्ष आमचे बोडरे साहेब, उमेश मंडले साहेब, आमचा सर्व समाज या ठिकाणी आहे. जाता जाता एवढंच सांगतो, ह्या तालुक्यात दूषित झालेलं वातावरण, ढवळीत झालेलं वातावरण निवळायचं असेल तर पर्याय एक डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
यानंतर संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष प्रदीप मिसाळ साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
या ठिकाणी येणाऱ्या 11 तारखेच्या शेतकरी कामगार पक्षाच्या निष्ठावंत आणि आबासाहेबावर प्रेम करणाऱ्या खऱ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या संदर्भात आज या ठिकाणी बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व सुपारी बहादर सोडून सर्व निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी बाबासाहेब देशमुख आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी पहिली गोष्ट म्हणजे सकाळपासून किंवा कालपासून मी एक मॅसेज तालुकाभर फिरत असताना मी बघतोय की आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या चिटणीसांनी अधिकृत असं पत्रक काढलं नाही आणि शेतकरी सुतगिरणीवर कशी काय बैठक भरली. त्या चाटाळ लोकांना भाई दादासाहेब बाबर यांचा फोटो पहिल्यांदा त्यांना सेंड करा आणि हे तुमचं कोण आहे इथं हे पहिल्यांदा त्यांना दाखवा. कारण आबासाहेबांच्या काळामध्ये आमची पाचवी पिढी आहे त्या पक्षामध्ये. दुसऱ्याच्या पक्ष कार्यालयात जाऊन आम्ही वाटाघाटी कधी सुद्धा केलेल्या नाहीत. काय असेल ते कधी आपण 24 तास आबासाहेबांचा दरवाजा खुला असायचा. पण काय 4-2 लोकांनी काय केलेलं आहे, तू ह्या दीपक साळुंकेकडे जा, तू शहाजी पाटलाकडे जा, इकडून 2 कोटा आणि तिकडून 2 कोटा, ह्याला आपण मॅनेज करू, त्याला आपण मॅनेज करू. परंतु आबासाहेबांच्या विचारावर चालणारा जो कार्यकर्ता आहे तो सुपारीवर आणि चाटावर भजावर घर कधी ऐकणारा कार्यकर्ता शेका पक्षाचा नाही.
आणि शेतकरी कामगार पक्षाचा पुरोगामी कार्यकर्ता खरा कसा असतो हे डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी संपूर्ण इटकीपासून नराळपर्यंत ते आपल्या पक्षातील गद्दारांना इटकी कुठं आहे, नराळ कुठं आहे माहित आहे का तेवढं विचारा अगोदर त्यांना. त्यांना फोन केल्यानंतर सेव्ह नंबर असतो, त्यांचं स्टेटस दिसते, मला स्टेटस दिसतो ह्या शेतकरी कामगार पक्षाच्या सुगिरनूरच्या बैठकीला जाऊ नका. आणि मी फोन केला त्यांना कसं काय उचलता येत नाही? आम्ही काय फक्त तुमच्या पाच मागच्या 2019ला सतरंजा उचलल्या काय? आम्ही तुमच्याकडे बघून तुमचा प्रचार केला नाही, भाई गणपतराव देशमुख यांच्या बरोबर आम्ही काम केलं म्हणून तुमचं केलेलं आहे. आणि आता जे तुमच्या बरोबर चाटा आणि सुपारी बहादर राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये आणि शहाजी पाटलाच्या ऑफिसमध्ये जाऊन जे कोट्यावधीचा भ्रष्टाचार करतायत ना, त्यांना मी सांगू इच्छितो, जी ही जनता जी डॉक्टर बाबासाहेब देशमुखावरती प्रेम करते ती तुमच्या रुपयाच्या चाटत सोना, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्हाला जर डॉक्टर अनिकेत भैया देशमुख यांना आमदार करायचं आहे तर पहिल्यांदा कोळा गटात महूद गटात जिल्हा परिषद गटात सदस्य करा आणि मग तुम्ही आमदारकी स्वप्न बघा. कारण तुमची लायकी तुमच्या गटापुरतीच आहे, तुम्ही तालुक्याचं राजकारण करू शकत नाही. जो देशमुख घराण्यावर प्रेम करतो तो देशमुख घराण्याने जो आदेश दिलेला आहे तोच पाळतो, एवढं मला माहित आहे. मी लहान कार्यकर्ता आहे, परंतु माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला भाई गणपतराव देशमुख यांच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली हे मी मोठ्या भाग्य समजतो, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि पुढे बसलेला कार्यकर्ता काय पैशावर किंवा कुठली क्रुझर पाठवून कुठली गाडी पाठवून आलेला कार्यकर्ता नाही बाबासाहेब देशमुख. तर आबासाहेबांच्या विचारावर काम करणारा तुम्हाला आमदार करण्यासाठी इथं या ठिकाणी कार्यकर्ता या ठिकाणी आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी 2019च्या निवडणुकीमध्ये रमेश जाधव साहेब असतील, वैभव केदार असेल, या माझ्या मित्रांनी मला आबासाहेबांबरोबर विचारपीठावरती विचार मांडण्यासाठी मला त्यांनी संधी दिली, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. त्यावेळेला मी विचार मांडत होतो की या ठिकाणी जर शेतकरी कामगार पक्षाचा आमदार नसेल तर नराळपासून, घेरडीपासून, सोनंदपासून, या ठिकाणी इटकीपासून जो जो सांगोल तालुक्यामध्ये रविवारी बाजारामध्ये आपली जनावरं विकण्यासाठी घेऊन येईल त्या जनावर गणित म्हणजे जर्शी गणित आणि म्हशी गणित 50 रुपये आमदाराची फी चालू होईल म्हणलो तुम्ही, चालू झाली का नाही फी? शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला त्रास किती द्यायचा असतो, त्यांची जागा आपण दाखवली पाहिजे. आणि येणाऱ्या 11 तारखेला शेतकरी मेळावा सूतगिरणीपासून ते मार्केट कमीपर्यंत शेवटचं टोक असं दिसलं पाहिजे, एवढा जनतेचा महापूर या ठिकाणी आपण आणला पाहिजे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख हे विधानसभेत गेले पाहिजेत, एवढाच आपण ठाम विचार या ठिकाणी घेऊया. एवढं बोलून मी माझा विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचा.
धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस दादाशेठ बाबर आणि उपस्थित सर्व संस्थांचे पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व संचालक मंडळ, विविध गावातून आलेले शेतकरी कामगार पक्षाचे सर्व सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सन्माननीय संचालक आणि शेतकरी कामगार पक्षावरती प्रेम करणारे सर्व तरुण सहकारी आणि बंधूंनो, उद्या 11 तारखेला आपल्या पक्षाचे राज्याचे चिटणीस भाई जयंत पाटील साहेब यांनी वेळ दिलेला आहे. मेळावा ठीक दुपारी 11 वाजता सुरुवात होणार आहे. 2 तासाचा फक्त अवधी आहे. उद्याच्या आपल्या संपूर्ण देशामध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आपला पक्ष इंडिया आघाडीमध्ये समाविष्ट असून इंडिया आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीच्या निमित्तानं साहेबांना सुद्धा वेळ कमी आहे आणि इतक्या आणीबाणीच्या प्रसंगात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आपण शेतकरी मेळावा या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून घेतोय म्हणल्यानंतर त्या ठिकाणी जयंतभाईंनी वेळ दिला आणि वेळ दिल्यानंतर त्या ठिकाणी त्या मेळाव्याची तयारी कशी करावी आणि काय आपल्याकडून उपाययोजना केल्या पाहिजेत, नेमके आपल्या तालुक्यातील प्रश्न कोणते आहेत, नेमके आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचं उद्दिष्ट काय आहे, नेमकं आपला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कुठल्या दिशेनं वाटचाल करतोय आणि करायला पाहिजे, ह्या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला सर्वांना मिळण्यासाठी या मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं आहे. गेल्या 1.5-2 वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाचा कुठलाही असा मोठा कार्यक्रम आपल्या सांगोला तालुक्यामध्ये आपण घेण्यात अपयशी ठरलेला आहे आणि हे अपयशी ठरलेलं असताना मी तो आपल्याला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनामध्ये गेल्या 1.5 ते 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण या सांगोला तालुक्यातील आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याची वाटचाल करत असताना आपण पाहतोय. आणि हे पाहत असताना आताच बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की अनेक गोष्टीचा वापर या ठिकाणी केलेला आहे. मी एवढीच आपल्याला नम्रतेची विनंती करणार आहे की उद्याचा मेळावा हा न भूतो न भविष्यती डॉक्टर बाबासाहेब यांच्या नेतृत्वावरच नव्हे तर उद्याच्या 2024च्या आमदारकीवरच शिक्कामोर्तब झालं पाहिजे, अशा विराट संख्येनं आपण उपस्थित राहण्यासाठी आवाहन करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. आणि हे उभा असताना अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, गेल्या काल परवापासून काय तर पोस्ट पडलेले आहेत. मला काय पोस्ट अजून काय वाचनात आली नाही. रात्री 8, 8:30 वाजता कोणीतरी सांगितलं की पोस्ट पडायला लागलेत की या शेतकरी कामगार पक्षाची बैठक ही बेकायदेशीर बैठक आहे, या बैठकीला जाऊ नका. आपणही करायचं नाही, दुसरे करतात त्यांनाही करू द्यायचं नाही. अशानं पक्षाचं अस्तित्व या ठिकाणी संपुष्टात येण्याची वेळ या ठिकाणी निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थाने इथला कार्यकर्ता संपलेला नाही, परंतु नेतृत्व या पक्षाचं कुणी करावं हा खऱ्या अर्थानं प्रश्न तुमच्या माझ्या समोर या ठिकाणी ठेपलेला आहे. आणि हे करत असताना आताच सांगितलं की 2019च्या निवडणुकीमध्ये आबासाहेबांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विचारणा केली होती मेळाव्यामध्ये, मी स्वतः निवडणूक या ठिकाणी लढवणार नाही, आपल्यातून कोण इच्छुक आहात का, आणि इच्छुक असेल तरी इच्छुकांनी आपली नावं त्या ठिकाणी कमिटीकडे दिली पाहिजेत. त्या कमिटीमध्ये 5 नावं आलेली होती, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
तालुक्याचे भाग्यविधाते, तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत स्वर्गीय आबासाहेबांच्या पुण्यस्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील साहेबांचा काल निरोप आला आणि निरोपामध्ये त्यांनी सोमवार 11 तारखेची वेळ दिली. शेतकरी मेळावा आपण आयोजित करतोय, त्या निमित्ताने या ठिकाणी आपण ही मीटिंग आयोजित केलेली आहे. त्या मीटिंगसाठी उपस्थित या मीटिंगचे अध्यक्ष आबासाहेबांचे विश्वासू सहकारी आणि आपणा सर्वांचे मार्गदर्शक माननीय मारुती आबा बनकर, पक्षाचे तालुक्याचे चिटणीस आमचे मार्गदर्शक माननीय दादासाहेब बाबर, गावावरून आलेले सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, विविध विकास सोसायटीचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष, सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतीचे सदस्य, तालुक्यातील सर्व सहकारी संस्थेचे चेअरमन, सभापती, उपसभापती, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व पक्षाचे वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण बंधूंनो, आपल्याला सोमवारी सकाळी 11 वाजता मार्केट यार्डामध्ये मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्या मेळाव्यासाठी 7 गट आणि सांगोला शहर हे तालुक्यातले 7 गट आणि पंढरपूरचा भाळवणी गट असे 8 गट आणि शहर या गावातून जास्तीत जास्त संख्येने आपण त्या मेळाव्यासाठी उपस्थित राहायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कालच्या एका फोनवर आणि व्हॉट्सअपच्या मेसेजवरती मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. माझ्यासारख्याला तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा अभिमान वाटतो. शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पार्टी आहे, मी वारंवार आपल्याला सांगतो. मी नवीन आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या तरुणांसारखा मी एक तरुण आहे. माझ्यासारख्याकडून काम करत असताना मागच्या 2.5 वर्षामध्ये काही चुका झाल्या असतील, तुमच्यासारख्या वडीलधाऱ्या माणसांनी त्या चुका झोळीत घेतलेल्या आहेत याची मला जाणीव आहे. भविष्य काळामध्ये राजकारण करत असताना, काही निर्णय घेत असताना माझ्यासारख्या तरुणांकडून काही चुका होतील, त्या चुका समजावून सांगण्याची जबाबदारी तुमच्या वडीलधाऱ्या माणसांची आहे. इथे उपस्थित असलेल्या सर्व तरुणांना विनंती करणार आहे, तुमचं रक्त सळसळत आहे, कोणीतरी काहीतरी म्हणतं, कोणीतरी काहीतरी स्टेटसला ठेवतो, व्हॉट्सअपला पोस्ट टाकली जाते, त्या पोस्टला स्टेटसला उत्तर देण्यात वेळ घालवू नका. त्याच्यावर चर्चा काळजी करण्यात येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीचा आणि इंडिया आघाडीचा घटक आहे. कोणीही या निवडणुकीच्या प्रचारामध्ये वेगवेगळे मेसेज, वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळे फोटो व्हायरल करतील, त्याच्यावरती कुणीही विश्वास ठेवू नका. कारण आबासाहेबांनी जिवंत हयातभर पुरोगामी विचारसरणी सोडली नाही आणि आपण ती सोडणार नाही. आपल्याला एक मताने एक दिलाने इंडिया आघाडीच्या उमेदवाराशी पाठीशी राहायचं आहे. तालुक्यामध्ये आपल्या पक्षाचा या तालुक्यातून लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये नाही तरी जनता आबासाहेबांच्या विचारावरती आणि शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी विचारावरती एकनिष्ठ आहे. म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. जशा जशा निवडणुका जवळ येतील तसा तसा तुमच्यावरती दबाव टाकला जाईल. आजही बऱ्याच ठिकाणी कारण नसताना पोलीस केस केल्या जातात. उद्या सुद्धा पोलीस केसची संख्या यापुढून जास्त वाढणार आहे. प्रलोभनं दिली जातील, बोलवून कामं दिली जातील. सरपंच उपसरपंच तुम्ही सावध राहा. तर त्या प्रलोभनाला आणि दबावाला बळी पडू नका. इथल्या सर्व कार्यकर्त्यांना एवढीच विनंती आहे, आबासाहेबांचा विचार जर आपल्याला टिकवायचा असेल तर येणाऱ्या सोमवारी 11 तारखेला 11 वाजता मोठ्या संख्येने आपल्याला मार्केट कमिटीमध्ये उपस्थित राहायचं आहे. तेवढीच मी नम्रतेची हात जोडून विनंती करतो. आणि आता गेल्यापासून प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपापल्या गावात, आपापल्या गटात, गणात मीटिंग घेऊन प्रत्येक कार्यकर्त्याला शेतकरी मेळाव्याची माहिती द्यायची, एवढीच नम्रतेची विनंती करतो. आणि परत एकदा तुम्हाला सांगतो की तुम्ही जर सांगितलं तर मी माझं वैद्यकीय क्षेत्र स्वीकारायला तयार आहे. मला कुठल्या निवडणुकीची, कुठल्या पदाची अपेक्षा नाही. फक्त आबासाहेबांच्या पाठीशी आणि पक्षाच्या पाठीशी तुमच्या 3-3 4-4 पिढ्या या तालुक्यामध्ये काम करत असताना आबासाहेबांच्या आणि पक्षाच्या पाठीशी राहिलात आणि तुमच्या छोट्या मोठ्या अडीअडचणी सोडवण्याची जबाबदारी घेऊन मी या ठिकाणी थांबलेलो आहे. उद्याच्या भविष्य काळामध्ये केडरने जरी कोणता निर्णय घेतला तर तो मला मान्य असेल, एवढंच सांगतो. परत एकदा सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या सोमवारी मोठ्या संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि सर्वांनी हात वर करा असा, सर्वांनी मूठ बांधा चांगली आणि घोषणा द्यायची आहेत.
लाल बावट्याचं, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांचं, लाल बावट्याचं.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.